नमस्कार मित्रांनो घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला असं बघायला मिळतंय सुमित्रा घरी येते आणि ती सारंगचा तो फोटो बघते सारंगचा फोटो बघून सुमित्रा खूप रडत असते नाना म्हणतात अगं सुमित्रा देवाच्या हातात असत देवाच्या इच्छे पुढे कोणाचं काय चालतं सुमित्रा म्हणते देवाच्या इच्छे पुढे काही चालत नाही हो पण माणसांच्या इच्छेच काय या सगळ्यांनी माझ्यापासून सगळं काही लपवून ठेवलं या आईचे तुम्ही सगळेजण गुन्हेगार आहात तुम्हाला वाटलं नाही का आजी आगीत आजी म्हणतात हो ना या घरातली माणसं ना खूप विचित्र आहेत आणि मेन म्हणजे ही तुझी लाडकी चनकी आणि ऋषिकेश महाभयंकर आहेत दोघही नाना म्हणतात सासूबाई काही पण बोलू नका अहो सुमित्राची तब्येत बरोबर नव्हती त्यामुळे तिला काही सांगितलं नाही सुमित्रा म्हणते तब्येत तब काय बोलता तुम्ही माझी तब्येत बरोबर नव्हती मेले तर नव्हते ना, ना मी मला सांगायला काय हरकत होती सुमित्रा जानकीला म्हणते जानकी तूच सांगितलं ना मला मला कुणी काहीच सांगायचं नाही म्हणून मला माझ्या सारंगला शेवटचं भेटता सुद्धा नाही आलं सुमित्रा खूप राडायला लागते जानकी सुमित्राकडे येते आणि सुमित्राला म्हणते आई माझं प्लीज एकदा ऐकून घ्या सुमित्रा जानकीला ढकलते आणि म्हणते लांब माझ्यापासून माझ्याजवळ जवळ अजिबात यायचं नाही आणि मला हात सुद्धा लावायचा नाही तुझं बोलणं तुझे विचार मला आता नकोसे झाले तुम्ही सगळे कुणीच कमी नाहीये असं म्हणत रडत सुमित्रा आपल्या रूम मध्ये जाते जानकी ऐश्वर्याला म्हणते झालं का तुझं समाधान हे सगळं काही करायची काय गरज होती तुला दरवेळेस वाटते की तू एवढंच करू शकतेस पण नाही तू अजून खालच्या पातळीला जातेस का ग का असं करतेयस का वागतेस तू असं तू तुला काय गरज होती पांढरे साडून आईन समोर यायची तुला आईन बद्दल काहीच वाटत नाही का ग त्यांची तब्येत बरोबर नाहीये ते हॉस्पिटलमध्ये आहेत त्यांच्या या असल्या अवस्थेमध्ये तू त्यांना घरी आणलंस बघतोयस ना त्यांना किती त्रास होतोय ते तुला हेच हवं होतं ना झालं का तुझं समाधान ऐश्वर्या म्हणते मला नको बोलूस कसली बाई आहेस ग तू आणि कसलं समाधान अगं कळतय का इकडे सारंग मेलाय आणि तुम्ही मलाच बोलताय है? धन्य आहेस ग तू धन्य आहेस ऐश्वर्या सुमित्राशी बोलायला सुमित्राच्या रूम मध्ये निघून जाते ऐश्वर्या सुमित्राकडे येते आणि सुमित्राला मिठी मारून राहायचं नाटक करते सुमित्रा म्हणते ऐश्वर्या हे सगळं काय काय होऊन बसलंय मी तुला हे असं बघूच शकत नाही पांढरी साडी कपाल नाहीच नाही ऐश्वर्या म्हणते पण गेले दिवस मी दुःख पचून झाले तुम्हाला माहितीये का या आपल्याच घरामध्ये रडायची चोरी होती तुमच्या समोर येऊन मन मोकळं करावं म्हटलं की त्याची चोरी होती पण आई आता रडायचं नाही आणि रावडा असं वाटलं ना तर एकच विचार करायचा आता जर आपल्या शेजारी आपले सारंग असले असते तर त्यांनी किती स्माइल केली असती किती हसवलं असत छान मजा केली असती त्यांनी छान मस्ती केली असती आता फक्त चांगल्या आठवणी तुम्ही त्यांच्या डोळ्यासमोर आणा तुम्हाला त्यांनी रडताना बघितलं तर त्यांनाच वाईट वाटेल सुमित्रा म्हणते ऐश्वर्या किती शहाणी झालीस ग तू किती समजूतदारपणे बोलती तू खरं तर ना मला या घरात तुझ्याशिवाय आदरच नाहीये तूच मला समजून घेतेस पण ऐश्वर्या आता स्वतःला जपा सारंगचा अंश तुझ्या सारंग माझा पूर्ण विश्वास आहे की बाळाच्या रूपाने सारंगच परत येणार आहे ऐश्वर्या घाबरते आणि ती मनात म्हणते अरे देवा हे प्रेग्नन्सी प्रकरण तर मी विसरूनच गेले होते ऐश्वर्या म्हणते आई आपण या बाळाला चांगलं वाढवूया सुमित्रा म्हणते हो हो वाढवू सुमित्रा पुन्हा ऐश्वर्याला मिठी मारते आणि ती रडत असते ऐश्वर्या पुढच्या प्लॅनचा विचार करते तर थोड्या वेळाने जानकी ऋषिकेश सौमित्रा वंतिका सारंगकडे आलेले असतात जानकी म्हणते बघितलं ना झालं का समाधान बघताय ना तुम्ही सगळेजण काय झालं हे शेवटी मी सांगत होते तरी आईना सगळं काही खरं खरं सांगून टाकू आणि हे नाटक बंद करू पण तुम्ही कुणीच माझं ऐकलं नाही ऋषिकेश म्हणतो जानकी आता माघार घेऊन नाही चालणार ना। आईला काहीच सांगता येणार नाही जानकी म्हणते का नाही सांगता येणार सौमित्र म्हणतो दादा बरोबर बोलतोय आता मागे हटता येणार नाही अगो आईनी आता सगळं काही जुळून आले आता कशी काय माघार घेणार ग आणि आपल्या प्लॅन मध्ये पोलीसही आपल्याला मदत करतायत जानकी म्हणते पण सगळं ठरलंय तसं होत नाही ना आपलं काय ठरलं होतं की सारन भाऊजींच्या मृत्यूचं नाटक केल्यानंतर ऐश्वर्या फसेल ती खुश होईल तिला जिंकल्यासारखं वाटेल मग प्लॅन प्रमाणे ऋषिकेश तिला दमकवतील आणि ती फसेल सगळी प्रॉपर्टी आपल्याला देऊन टाकेल हे सगळं का? काही प्लॅन प्रमाणे होत आहे का प्लॅन प्रमाणे काहीच होत नाही मध्येच ती ऐश्वर्या आईंसमोर गेली पांढरी साडी नेसून तिने आईंना सगळं काही खरं सांगून टाकलं आणि या सगळ्याचा आईंना किती त्रास झालाय ना ते मी बघितले ऋषिकेश म्हणतो अगं जानकी ती नालायक ऐश्वर्य सगळं काही मुद्दामून करते मी तिला धमकावत होतो ना म्हणून हे पुढचे डावपेच ती बाकी काही नाहीये जानकी मध्ये हो का मग आता ती ऐश्वर्या पुन्हा काहीतरी करणार आणि आपण पुन्हा काहीतरी करायचं का हे सत्र असंच चालू राहणार आणि यामध्ये फक्त आईंनाच त्रास होणार आणि हेच नकोय मला मी सांगते तुम्हाला प्लीज माझं ऐका सारंग भाऊजी सुखरूप आहेत जिवंत आहेत नेताना आईंना सांगायला पाहिजे नाहीतर त्यांच्या तब्येतीवरती परिणाम होईल आता काही झालं तरी माझं ठरलंय मी आईंना सगळं काही खरं खरं सांगणार आणि तुम्ही सगळ्यांनी मला यात साथ द्यायची काहीही करून आपल्याला यातून आईला बाहेर काढायचंय सारंग म्हणतो वहिनी अगं तुझं म्हणणं ना मला पटतंय पण हे करायचं तरी कस तू आईला विश्वासात घेऊन बोलशील का तिच्याशी या विषयावरती ऋषिकेश म्हणतो नाही नाही हे अजिबात करायचं नाहीये अरे सारंग आमच्या पैकी कुणीही आईला काहीही सांगितलं तरी आईला ते पटणारच नाहीये तिला खरंच वाटणार नाही तिला वाटेल की आम्ही तिची समजूत काढतोय जानकी म्हणते मग काय करायचं आईना असं त्रासातच बघत राहायचं का ऋषिकेश म्हणतो जानकी तू असं का करतेस अगं आईला बरं वाटण्यासाठी सारंग आईच्या समोर यायला हवंय पण ते शक्य आहे का जानकी म्हणते शक्य आहे सारंग विचारतो कस काय जानकी सगळा प्लॅन सांगते सारंगला सुमित्रासमोर कसं आणता येईल हा प्लॅन सांगते आणि सगळ्यांना तो प्लॅन आवडतो सारंग म्हणतो ठीक आहे वहिनी बोलते ना ते अगदी बरोबर आहे वहिनी माझी पूर्ण खात्री आहे तू म्हणते तसं होणारच सगळे जानकीच्या प्लॅनला सपोर्ट करतात जानकी म्हणते ठीक आहे मग आता ठरलं आता हे सगळं गणपती बसण्याच्या आधीच करावं लागेल जानकी सारंगला म्हणते सारंग मावजी आता तुम्हाला लपून घरी यायचे आणि आईंना सगळं काही खरं सांगायचे अवंतिका म्हणते पण वहिनी हे सगळं कळल्यानंतर आईने आपल्या बाजूने नकार दिला तर सारंग म्हणतो त्याची काळजी तुम्ही अजिबात करू नका ते सगळं काही माझ्यावरती सोपवा घरातला सगळ्यात लहान आहे मी रणदिव्यांचं शेंडेफळ आहे आणि एकदा का मी आई समोर गेलो ना की आईचा माझ्यावर विश्वास बसेल आणि माझी पूर्ण खात्री आहे ती आपल्या बाजूने येईल जानकी म्हणते सारंग भाऊजी तुम्ही बोलताय ना तसंच काही आपल्या प्रमाणेच हो दे सौमित्र म्हणतो पण हो हा प्लॅन होईपर्यंत ऐश्वर्यासाठी आपल्याला ते नाटक कंटिन्यू करावं लागणार आहे आपल्याला त्या ऐश्वर्याकडून प्रॉपर्टीचे पेपर्स काढायचे आणि जानकी वहिनीच्या आईला कुठे ठेवले ते थे पण शोधून काढायचे पण यासाठी वेळ फार कमी आहे ऋषिकेश म्हणतो सौमित्र आता सगळं काही आपल्या मनासारखंच होणार फक्त त्या ऐश्वर्याला जरा नव्याने समज देण्याची गरज आहे आजवर तिच्यासाठी सामदा वापरला होता आता दंड वापरण्याची गरज आहे तर इकडे ऐश्वर्या मस्तपैकी फेऱ्या मारत असते ऐश्वर्या म्हणती वा ऐश्वर्या वा आज तो पांढरे साडी नेसून केलाय ना भारी मजा आली आई काही त्या जानकीचा बघण्यामध्ये मजा होती जानकी ना शेवटी हरून सुद्धा मी जिंकले आणि तो तुझा नवरा ऋषिकेश मला धमक्या देत होता ना पण काय झालं काहीच नाही अरे तुमच्या मूर्ख लोकांना का कळत नाही की सगळी प्रॉपर्टी माझ्या हातात आहे योग्य वेळ आली की घरातल्या सगळ्यांना मी बरोबर या घरातून हाकलून लावणार आणि या घरावर या प्रॉपर्टीवरती मीच राज्य करणार जानकी असतो ऐश्वर्या विचार करत असते आणि तेवढ्याच लाईट जातात ऐश्वर्या खूप घाबरते ती म्हणत असते की लाईट कशा का काय गेल्या ऐश्वर्या बघायला जाते आणि तेवढ्या तिच्या मागून कुणीतरी येतं ते ऐश्वर्याच्या तोंडावरती रुमाल ठेवतात आणि तो माणूस ऐश्वर्याला तिथून घेऊन जातो तर थोड्या वेळाने जेव्हा ऐश्वर्या शुद्धीवर येते तेव्हा ती कारमध्ये असते तिला कारमध्ये लॉक केलेलं असत ऐश्वर्या कारमधून बाहेर पडण्याचा प्रयत्न करते ऐश्वर्या रणकुंडीला आलेली असते आणि तेवढ्यात कारमधून दूर यायला लागतो ऐश्वर्या खूप घाबरते ऐश्वर्याला समोर ऋषिकेश दिसतो ऐश्वर्या म्हणते ऋषिकेश दादा प्लीज मला वाचवा दरवाजा उघडा ऋषिकेश दरवाजा उघडतो ऐश्वर्या कारमधून बाहेर पडते ऐश्वर्याला खूप त्रास होत असतो ऋषिकेश म्हणतो त्रास होतोय ना तुला या जर माझं ऐकलं नाही आणि असंच पुढे पुढे करत राहिलीस ना तर जास्त त्रास तुला ऐश्वर्या म्हणते ऋषिकेश दादा हे काय करत होतात तुम्ही अहो तुम्हाला कळतय का आता माझा जीव गेला असता मी दोन जीवांचे आहे सारांचं बाळ माझ्या पोटात आहे तुम्ही हे विसरलात का ऋषिकेश म्हणतो गप्प बस खोटारडे कुठली तुझ्या पोटात काही बाळ वगैरे नाहीये मला सगळं काही चांगलंच माहिती सारंगने जाण्याआधी मला सगळं काही सांगितलं होत त्यामुळे तू जगाला फसवायला जा पण मला मुरखात काढायचा प्रयत्न करू नकोस ना तू प्रेग्नेंट आहेस ना मी माझी प्रॉपर्टी तुझ्या नावावरती केलीये प्रॉपर्टीचे खोटे पेपर्स तू बनवून घेतलेस आणि काय ग घरात खोट सांगितलंस ना सगळ्यांना सांगितलं की तू प्रेग्नंट आहे हे असं करताना लाज वाटत नाही आणि त्यात आईला सारंग गेला हे सांगायची काय गरज होती ए ऐश्वरे यापुढे तू आईला त्रास देण्याचा प्रयत्न केलास ना तर जसा सारंग ऍक्सिडेंट मध्ये गेलाय ना तसाच तुझा ऍक्सिडेंट घडून आणायला मला वेळ लागणार नाही आणि मी फक्त बोलतोय असं समजू नकोस तर यापुढे माझ्या परिवाराला त्रास देण्याचा प्रयत्न केलास ना तर जेवढा त्रास तू देशील त्याच्या दुप्पट त्रास मी तुला देईन एक लक्षात ठेव असं म्हणून ऋषिकेश तिथून निघून जातो ऐश्वर्या खूप घाबरलेली असते बितरलेली असते थोड्या वेळाने ऋषिकेश आपल्या रूम मध्ये येतो आणि जानकी त्याच्याकडे येते जानकी ऋषिकेशला जान म्हणते ऋषिकेश चेंज नाही तुम्ही केले कपडे तुम्हाला झोपायचं नाही का ऋषिकेश म्हणतो जानकी सगळं काही चांगलं होणार आहे जानकी म्हणते ऋषिकेश अहो आपण जो काही प्लॅन केलाय त्याचा घरातल्या सगळ्यांना खूप त्रास होतोय आणि याचं खूप गिल्ट आहे मला ऋषिकेश म्हणतो जानकी गिल्ट ठेवू नकोस आपण जो काही प्लॅन केलाय ना तो वर्क होतोय आपण ऐश्वर्याला असं धमकावलंय ना की तो किती खूप घाबरलीये जानकी म्हणते नाही आहे ऋषिकेश तुम्हाला त्या ऐश्वर्याचा स्वभाव माहिती नाहीये जे नाहीये ते दाखवायचं आणि जे आहे ते लपवून ठेवायचं असा स्वभाव आहे तिचा तिच्या घाबरण्याकडे लक्ष देऊ नका काहीही करून आपल्याला प्रॉपर्टीचे पेपर्स मिळवायचे ऋषिकेश म्हणतो माझी पूर्ण खात्री आहे ग गा ती घाबरलीये ती प्रॉपर्टीचे पेपर स्वतःहून आणून देईल जानकी म्हणते ती फक्त नाटकं करते ती एक वेळ घरातली कारस्थान कमी करेल पण प्रॉपर्टीचे पेपर्स काही हाताला लागू देणार नाही ते प्रॉपर्टीचे पेपर्स मिळवण्यासाठी आपल्याला काहीतरी करावंच लागणार आहे ऋषिकेश म्हणतो आपण एवढं प्रयत्न करतोच आहे ना माझी पूर्ण खात्री आहे ऐश्वर्या नाटकाला बोलणारच बळी पडणारच आपण तिला सहजासहजी सोडायचं नाही माझी पूर्ण खात्री आहे ती लवकरच पेपर्स आणून देईल आणि वेळ पडली ना तर आपण तिच्या रूमची झडती घेऊ जानकी म्हणते तुम्हाला वाटतंय का तिने पेपर्स रूम मध्ये ठेवले असतील नायव ऋषिकेश ती आपले एक पाऊल पुढे आहे पण आपण यावेळेस तिच्या पुढे दोन पाऊल पुढे जाऊन विचार करायचा ऋषिकेशला जानकीच बोलणं पडत आणि आपला आज सहाभागी तेच संपतो तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय सुमित्रा म्हणते घरामध्ये गणपती बसवायचा आहे सौमित्र म्हणतो अगाई हे काय बोलती असतो अगं गणपती आता सारंगचं एवढं सगळं काय झालं म्हणते आठवते ना सारंगला गणपती किती आवडायचा जानकी म्हणते आई तुमची इच्छा आहे ना मग आपण आपण बसू दरवर्षी साजरा करतो ना तसा उत्सव साजरा करायचा नाना सुमित्र आतमध्ये जातात अवंतिका म्हणते हो वहिनी तुम्ही गणपतीसाठी हो का म्हणालात जानकी म्हणते कारण गणपतीमध्येच महासंगम होणार आहे तर थोड्या वेळाने गणपतीची तयारी चालू होते घरामध्ये फुलवाले येतात आणि त्यांच्यामध्ये सारंग सुद्धा वेशांतर करून येतो सारंगला सुमित्रा दिसते आणि तो बोलायला जातो पण समोर ऐश्वर्या येते ऐश्वर्याने सारंगला ओळखू नये म्हणून जानकी मध्ये येते आणि सारंगला म्हणते दादा तिथे राहिले ना तिथे काम करा तुम्ही सारंग फुलांचं डेकोरेशन करायला लागतो ऐश्वर्यावरती आपल्या रूममध्ये निघून जातोय आणि सारंग सुमित्राकडे जातो तो दरवाजा लावून घेतो सुमित्रा म्हणते काय करताय तुम्ही इथे सारंग आपले दाढी मिशे सगळे काढून टाकतो आणि सुमित्राला म्हणतो आई मी आहे सुमित्रा सारंगला जिवंत बघून खूपच खुश होते अशीच मालिकेचे पुढील अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा धन्यवाद